आणि त्या बाहुलीलाच पूर्णपणे थोडक्यामध्ये चितेवरतीच केलं जातं. ज्या ठिकाणी ते प्रेताची चिता, त्यावेळेस त्या व्यक्तिरेखेला तीन वेळा आवाज दिला जातो. हे एक पद्धतीचं वरदान स्वरूप असते. ओम सतनमो जारेश गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ साहेब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभू जते गुरु गोरक्षनाथ महाराज कॉलेज नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो कार्यशाळा निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तंत्र विद्येमधील सर्वात घातक प्रयोग, ज्याला मारण प्रयोग म्हटलं जातं, याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पहा, तंत्रशाखेमध्ये मारण प्रयोग हे त्या प्रयोगाला म्हटलं जातं ज्या प्रयोगामार्फत एखाद्या जीवित्वाचीही हानी केली जाते किंवा त्याला इजा पोहोचवली जाते, अशा पद्धतीच्या प्रयोगाला हे मारण प्रयोग म्हटलं जातं. मारण प्रयोग हे दोन पद्धतीचे असतात, ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेला जरी जीर्ण करून मारण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो किंवा एखादा रोग त्याच्या पाठीमागे लावून त्याला मारण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो. तर काही वेळा एका झटक्यामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेला घालवण्याचा प्रयत्नसुद्धा या मारण प्रयोगाद्वारे निश्चितपणे केला जातो. मग मारण प्रयोग म्हणजे नक्की काय आहे? अनेक शाखा आहेत, पंथ आहेत किंवा धर्म आहेत, प्रत्येक याच्यानुसार हे प्रयोग बदलतात. पण यांचा एकमात्र उद्देश किंवा यांचं ध्येय एवढंच असणार आहे की एखाद्या व्यक्तिरेखेचं हानी किंवा त्याच्या जीवित्वाची हानी करणं हा मुख्य उद्देश या मारण प्रयोगांचा असतो. मारण प्रयोग हा देवी देवता यांच्याबरोबर जे तुच्छ किंवा ज्याला आपण म्हणू जे निम्न दर्जाचे देवी देवता आहेत किंवा स्मशानविद्येचे जे जाणकार आहेत, भूत प्रेत पिशाची योनीला भजणार आहेत, हे व्यक्तिरेखासुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. मग मारण प्रयोग करणारा इनडायरेक्टली असं म्हणता येणार नाही की इझिली एखादा व्यक्तिरेखा एखाद्या व्यक्ती व्यक्तिरेखेवरती मारण प्रयोग हा करू शकतो. हे तंत्र एवढं सोपं आहे का? निश्चितपणे हे तंत्र एवढं सोपं नाही आहे. याच्यामध्ये जे काही विधी केला जातो, जे मंत्र आहेत, हे मंत्र जे ज्या अर्थी वापरले जातात, जी क्रिया याच्यावरती झाली पाहिजे, मुळामध्ये याची सखोल ज्ञान किंवा नॉलेज हे इझिली इतरांपर्यंत पोहोचत नाही किंवा ते नसतेच. आणि ज्या अर्थी जे काही पुस्तकांमध्ये मारणप्रयोग जर पाहिले तर हे अनेक पुस्तकांमध्ये सुद्धा हे दिले गेलेले आहेत की कशा रीतीने हे मारणप्रयोग केले जातात. काही व्हिडिओसुद्धा आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा याचं ज्ञान देण्याचा प्रयत्न अनेक यूट्यूबरनी केलेला आहे. परंतु हे तंत्र किंवा हे मारणप्रयोग करण्याची जी दिशा आहे ही खऱ्या अर्थी एवढी सोपी निश्चितपणे नाही आहे. मारणप्रयोग तेच व्यक्तिरेखा करू शकतात किंवा तेच तांत्रिक लोक करू शकतात जे खऱ्या अर्थी वंश परंपरागत त्यांच्याकडे हे नॉलेज आलेलं आहे किंवा गुरु शिष्य प्रणालीतनं ते नॉलेज त्यांच्याकडे ते अवगत आहे. त्या अनुषंगाने हे प्रयोग करणारे किंवा हे विधी जाणकार असलेले तांत्रिक आजही हयात निश्चितपणे आहेत. त्यामुळे दाक्षिणात्य तंत्रामध्ये असेल किंवा कौलाचार तंत्रामध्ये खास करून हे मारणप्रयोग हे आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात किंवा ते करणारे किंवा जाणकार तांत्रिक आजसुद्धा हयात निश्चितपणे आहेत. मारणप्रयोगचा उद्देश हा जसं की एखाद्या जीवित्वाची हानी करणं हा असतो, त्याच अनुषंगाने या प्रयोगाद्वारे एखाद्या व्यक्तिरेखेला तडफडून मारण्याची सुद्धा क्षमता या मारणप्रयोगामध्ये असते. इवन काही व्यक्तिरेखेने एका झटक्यामध्ये सुद्धा घालवण्याची किंवा त्याला खपवण्याची ताकद या मारणप्रयोगामध्ये असते. ते डिपेंड आहे की तो मारणप्रयोग कशा रीतीने केला गेलेला आहे आणि किती कालावधीमध्ये ते घडवून आणण्यासाठी केलेला आहे, ह्या सर्व गोष्टी याला बांधील स्वरूपामध्ये निश्चितपणे असतात. आजच्या या खास करून दिले जाणारा जो एपिसोड किंवा जो एपिसोडमध्ये जे ज्ञान तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ह्याच्यामध्ये आम्ही हंडी किंवा ज्याला आपण म्हणू की हंडी उडवणे किंवा मटका, थोडक्यामध्ये मराठीमध्ये हंडीला मटका असं म्हणतात, तर मटका मारण प्रयोग किंवा ज्याला आपण म्हणू की मूठ मारण प्रयोग हा कशा रीतीने केला जातो याच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये मी खास करून करणार आहे.
तंत्राचे अनेक पद्धतीच्या शाखा आहेत आणि प्रत्येक शाखामध्ये तंत्राचे ज्ञान हे विखुरलेले आहे. अनेक पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ते अवगत होत आलेले आहे आणि समोरसुद्धा येत आलेले आहे. परंतु तंत्राची जी सर्वात शेवटची स्टेप्स ज्याला म्हणूया किंवा भूमिका म्हणूया ही कोणती असते तर ती असते एखाद्या व्यक्तिरेखेवरती मारण प्रयोग करणे. बरं, हा मारण प्रयोग म्हणजे नक्की काय असतो ते आधी समजून घेऊया. पहा, हंडी मारण प्रयोगमध्ये किंवा हे कशा रीतीने केलं जातं हे आधी समजून घ्या. ह्याच्यामध्ये हा तंत्र करणारा किंवा हा मारण करणारा जो व्यक्तिरेखा असतो हा सिद्ध तांत्रिक असतो किंवा त्याला त्या गोष्टी त्याचं नॉलेज हे उत्तम पद्धतीने निश्चितपणे माहिती असते. बरं, आता हा प्रयोग कसा केला जातो याच्यामध्ये एक विशिष्ट नक्षत्र, खास करून अश्विनी नामक नक्षत्रावरती हा प्रयोग कारगर किंवा लवकर सिद्ध होणारसुद्धा मानला गेलेला आहे. याच्यामध्ये जो व्यक्तिरेखा तांत्रिक आहे हा तांत्रिक व्यक्तिरेखा ज्या व्यक्तिरेखेचा मारण प्रयोग त्याला करायला लावलेला आहे त्या व्यक्तिरेखेचे कोणत्या ना कोणत्या स्वरूपातल्या काही वस्तू ह्या त्या तांत्रिकाकडे मारणकर्त्या व्यक्तिरेखेचे जे अपोजिट डायरेक्शनवाले लोक आहेत ते पोचवत असतात. म्हणजे एखाद्या व्यक्तिरेखेला एखाद्या व्यक्तीवरती मारण प्रयोग करायचा आहे तर तो मारण प्रयोग करणारा व्यक्तिरेखा हा सिद्ध तांत्रिक असला पाहिजे. पहिल्यांदा त्या वस्तू त्या सिद्ध तांत्रिकापाशी पोहोचवल्या जातात ज्या व्यक्तिरेखेवरती मारण प्रयोग हा करायचा आहे. मग याच्यामध्ये वस्तू कोणत्या असतात हे तुम्हाला माहिती आहे. यापूर्वी मी एपिसोडमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, आजही सांगत आहे. या वस्तू खास करून तो व्यक्ती वापरत असलेला एखादा कपडा, एखादा रुमाल, त्याचे नखे किंवा त्याचे केसे किंवा त्याच्या पायाखालची माती, या अशा संदर्भातले जेवढ्या वस्तू जे ते शरीराला स्पर्श करणार आहे किंवा ज्या ज्या वस्तू तो स्वतः वापरत असेल त्याच्या वापरून झालेल्या असतील अशा पद्धतीच्या वस्तू या मारण प्रयोगामध्ये निश्चितपणे लागत असतात. मग याच्यामध्ये हा विधी कसा केला जातो तो सर्वप्रथम आधी समजून घ्या. हा विशिष्ट मुहूर्तावरती किंवा विशिष्ट नक्षत्रावरती रात्रीच्या प्रहारामध्ये हा विधी हा खास करून स्मशानामध्ये केला जातो. याला मारण प्रयोग म्हणतात किंवा ज्याला मूठ मारणी म्हणतात किंवा त्याला हंडी प्रयोगसुद्धा म्हणतात. याच्यामध्ये जे दोन ते तीन तांत्रिक, त्यामध्ये जो बसलेला सिद्ध तांत्रिक असतो तो एका प्रेतावरती, ज्या ठिकाणी एखादं प्रेत हे जळत असेल अशा ठिकाणच्या प्रेतावरती ती हंडी ठेवली जाते. त्या हंडीमध्ये सव्वा किलो किंवा सव्वा शेर हे काळ्या रंगाचे उडीद हे त्याच्यामध्ये थोडक्यामध्ये टाकले जातात आणि ते अर्धे कच्च्या स्वरूपामध्ये भाजले जातात. त्याचबरोबर त्यामध्ये आणखीन काही वस्तू असतात, त्याचा उल्लेख मी तर करत नाही आहे, त्या वस्तूसुद्धा त्याच्यामध्ये मिसळल्या जातात किंवा ते टाकले जातात. याचबरोबर याच्यामध्ये खऱ्या अर्थी गरज असते ती बळी, म्हणजे बलिप्रथा याची. मग बळी कशाचा दिला जातो, आता हे सुद्धा डिपेंड आहे त्या तांत्रिकावरती किंवा त्याला करायला लावलेल्या प्रयोगावरती. हा बळी दिला जातो स्वतःच्या करंगळीची धार कापून त्याच्यामध्ये ती सोडली जाते किंवा तो तांत्रिक स्वतःच्या करंगळीचं रक्त हे त्या हंडीमध्ये देत असतो बळीच्या स्वरूपामध्ये, किंवा कोंबड्याचं रक्त हे त्याच्यामध्ये मिसळलं जातं. आणि then after जे पकवलेलं आहे किंवा जे काही गोष्टी केलेल्या आहेत ती हंडी पुन्हा खाली उतरवली जाते, त्याला त्याच्यावरती मुलामा लावला जातो. आता हा मुलामा कशाचा असतो तर हा असतो थोडक्यामध्ये जे तुम्ही मिठाईवरती पाहिलं असेल चांदीचं कोटिंग ज्याला आपण म्हणूया, अशा रंगाची हंडी त्याच्यामध्ये सजवली जाते. त्या हंडीच्या भोवती काही दारू असेल, मटण असेल, इवन त्याच भोवती कलेजा, आता याच्यामध्ये काही प्राण्यांचं काळीजसुद्धा याच्यामध्ये मिक्स करावं लागत असते या हंडी प्रयोगमध्ये खास करून.
ह्या सर्व गोष्टी तो तांत्रिक तिथे बसून काही मंत्रोपचार करत हा तिथे देत असतो. आणि त्या हंडीवरती एक प्रेत किंवा जे सिद्ध असलेली त्या स्मशानातली ताकद आहे ती त्याच्यावरती बसवत असतो एखाद्या विशिष्ट देवी किंवा देवतेच्या नावाने किंवा त्याची शपथ देऊनसुद्धा. आणि हे जे काही भोग आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत हे त्याला दिल्या जातात. आणि जे तांत्रिक लोक आहेत हे ते प्रेत किंवा त्या हंडीवरती चालणारी जी शक्ती आहे ती खास करून त्यांना स्पष्ट रूपामध्ये जेव्हा दिसते तेव्हा त्या शक्तीला, त्या प्रेताला हे तांत्रिक लोक स्पष्टपणे एक उल्लेख देतात किंवा त्याला एक आदेश देतात की अमुक अमुक व्यक्ती, अमुक अमुक नामाचा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला तुला एवढ्या एवढ्या अमुक नावाच्या तिथीमध्ये किंवा अमुक एवढ्या वेळेमध्ये मारायचं आहे किंवा ते तंत्रप्रयोग त्याच्यावरती तुला धडकून टाकायचा आहे, असा आदेश प्रेताला दिला जातो. बरं, आता हा आदेश देण्याच्या सुद्धा दोन पद्धती येतात, हे सुद्धा माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुळामध्ये हा विधी ज्यावेळेस केला जातो, खास करून हा हंडी त्या एखाद्या चितेवरती ज्यावेळेस त्याच्यावरती काळी उडीद टाकून ते उकळले जातात किंवा त्या अनुषंगाने ते केलं जातं, ह्याच वेळेस या पिरियडमध्ये त्या रात्रीच्या एका कालखंडामध्ये एक बाहुलीसुद्धा भारली जाते. त्या बाहुलीमध्ये सुद्धा या वस्तू ज्या व्यक्तिरेखेने आणलेल्या आहेत किंवा ज्या व्यक्तिरेखेवर त्या प्रयोग करायचा आहे त्या ज्या वस्तू त्या बाहुलीला गुंडाळल्या जातात किंवा त्या बाहुलीच्या आतमध्येच तो तांत्रिक व्यक्तिरेखा टाकत असतो. इवन जे अर्धे कच्चे राहिलेले जे काळे उडीद आहेत ते सुद्धा ते बाहुलीमध्ये भरले जातात आणि त्या बाहुलीलाच पूर्णपणे थोडक्यामध्ये वश करून त्या व्यक्तिरेखेच्या नावाने ज्याच्यावर त्या प्रयोग करायचा आहे त्या तांत्रिकाला ह्या सर्व गोष्टी दिसत असतात. जो व्यक्तिरेखेपुढे ते प्रेत उभा असते तर त्या प्रेताला सर्व गोष्टी तो व्यक्तिरेखा म्हणजे तो तांत्रिक सांगत असतो. ती बाहुली जी आहे त्या अनुषंगाने ती बाहुलीसुद्धा त्या चितेमध्येच फेकून देत असतो फायनलला, किंवा त्या हंडीमध्ये ती व्यक्तिरेखा तो तांत्रिक ती बाहुली फायनलला टाकून देणार आहे ज्यावेळेस हा तंत्रप्रयोग सिद्ध करायचा आहे किंवा ती हंडी पाठवायची आहे. ज्यावेळेस हा कालखंड सांगितला जातो, हा कालखंड असतो एकतर सव्वा महिन्याचा असतो किंवा सव्वा वर्षाचा असतो किंवा कमीत कमी अकरा वर्षाचा असतो. आता जेवढा लांब किंवा जेवढा जास्तीत जास्त कालखंड याच्यामध्ये दिला जाईल तेवढ्या कालखंडामध्ये तो व्यक्ती तडफडून किंवा कोणत्या तरी एखाद्या रोगाने जरी जीर्ण होऊन मारण्याचं कार्य या मारण तंत्रक्रियामध्ये केलं जातं. ह्याच्यामध्ये तो व्यक्तिरेखा संपूर्णपणे वेडा होणे किंवा मानसिकरित्या डिप्रेशनमध्ये जाऊन कोणती ना कोणती घटना किंवा आत्महत्या करणे असे पद्धतीचे प्रकार होऊ शकतात किंवा एखाद्या जीर्ण असलेल्या रोगाने एखादा व्यक्तिरेखा ह्याच्यामध्ये खलास होऊ शकतो किंवा कोणत्याही पद्धतीची अशी भूमिका ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेकडे पाहिल्याच्या नंतर कळेल की तो इतका निस्तेज याच्यामध्ये होतो, त्याच्या चेहऱ्यावरती कोणत्याही पद्धतीचं तेज राहत नाही किंवा त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तिरेखा त्याला ओळखू शकेल की याच्यावरती कोणता तरी प्रयोग झालेला आहे. एखादा व्यक्ती संपूर्णपणे माणसात उठवण्याचं कार्य ह्या मारणक्रियेमध्ये केलं जातं आणि फायनलला त्याचा अंत हा विचित्र किंवा दाहक पद्धतीने केला जातो. या अनुषंगाने हे प्रयोग केले जातात आणि ज्यावेळेस ही हंडी किंवा जो हा सिद्ध प्रयोग हा दहा हजार मंत्राद्वारे प्रथम चरणी हा सिद्ध केला जातो. इवन ज्यावेळेस ह्या सर्व गोष्टी क्रियारूप हा तांत्रिक सिद्ध करतो, तो हंडीसमोर ठेवतो, ते इनडायरेक्टली हंडी प्रयोग किंवा ज्याला आपण म्हणू हा तंत्रप्रयोग हा पुढे चालत नाही किंवा तो पुढे चालवला जाऊ शकत नाही. त्याच्यामध्ये दहा हजार मंत्रांचा जाप केला जातो आणि दहा हजार मंत्रांच्या बरोबर त्याच्या दशांश पद्धतीचा हवनसुद्धा त्या चितेवरतीच केलं जातं. ज्या ठिकाणी ते प्रेताची चिता चालू आहे किंवा जळ जळत आहे थोडक्यामध्ये, त्या चितेच्या समोर बसून दहा हजाराचा मंत्र जाप केला जातो. याच्यामध्ये काही मंत्र असतात, इवन ॲज वेल ॲज ह्याच्यामध्ये यक्षिणीचा सुद्धा मंत्र इन्क्लूड असतो. आणि ह्या मंत्राद्वारे दशांश हवन म्हणजे दहा हजाराचा दशांश हवन हा तिथेच चितेवरती केला जातो. आणि हा सुद्धा हवन केला जातो, हा काळ्या रंगाच्या उडदाद्वारेच केला जातो. आणि ज्यावेळेस ही हंडी ज्यावेळेस सिद्ध होते तेव्हा ती हलायला लागते इनडायरेक्टली, आणि ती हंडी हल्ल्याच्या नंतर हवेमध्ये उडून अदृश्य होते. हा हंडी प्रयोग आहे. आणि ती हंडी ज्यावेळेस हवेमध्ये अदृश्य होते त्यावेळेस ती जाते इनडायरेक्टली त्या व्यक्तिरेखेपाशी ज्याच्यावरती हा प्रयोग केलेला आहे. तो व्यक्तिरेखा कुठेही जरी असेल, कोणत्याही कानाकोपऱ्यात असेल, त्या व्यक्तिरेखेच्या दिशेने ती हंडी ज्यावेळेस उडते थोडक्यामध्ये ते अदृश्य होते आणि जिथे तो व्यक्तिरेखा आहे त्याला ते शोधते आणि त्याच्या घराबाहेर ती व्यक्तिरेखेच्या ती हंडी जाऊन उभी राहत असते. थोडक्यामध्ये अदृश्यमानाची एक शक्ती असते. आणि याच्या पुढे काय होते हे तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस एखादा हंडी प्रयोग केला जातो किंवा ज्यावेळेस अशी मारणक्रिया केली जाते ते सर्वप्रथम त्या व्यक्तिरेखेच्या घराबाहेर धडकते किंवा त्या घराच्या बाहेर उभी राहते. तो व्यक्तिरेखा जर योग्य गुरुच्या अंडरमध्ये असेल किंवा त्याचा गुरु त्याच्यावरती बलवत्तर असेल, त्या व्यक्तिरेखेच्या घरामध्ये जर समजा त्याच्या गुरुद्वारे दिलेल्या काही सिद्ध वस्तू असतील किंवा एखादा देवी देवता त्या व्यक्तिरेखेच्या पाठीमागे सिद्ध असेल, उभा असेल, त्याचं रक्षण करत असेल, तर केलेला मारण प्रयोग हा त्याच्या दरवाजावरूनच रिटर्न जाणार आहे. ही गोष्ट आज तुम्ही निश्चितपणे लिहून घ्या. कोणताही मारण प्रयोग जर एखादा साधू संत किंवा एखादा गुरुचा, चांगल्या गुरूंच्या गोष्टी मी करत आहे, जे भूत प्रेत पिशाच्यांना भजणारे गुरु आहे त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, परंतु एखाद्या उत्तम किंवा चांगल्या गुरुच्या अंडरमध्ये असलेला एखादा शिष्य असेल किंवा देवी देवता यांना भजणारा एखादा साधक असेल, पुजारी असेल, याच्या घरामध्ये तो हंडी प्रयोग किंवा तो मारण प्रयोग कदापि येऊ शकत नाही, कारण तेवढा तो सिक्युअर असतो आणि त्याचं घरसुद्धा ते सिक्युअर हे निश्चितपणे असते. नाथसाहेबांच्या बाबतीमध्ये म्हणला, बजरंगबलीच्या बाबतीमध्ये म्हणला तर निश्चितपणे असे कोणतेही पद्धतीचे मारण प्रयोग नाथ संप्रदायावरती, बजरंगबलीच्या भक्तांवरती हे होऊ शकत नाहीत. इव्हन ती केलेला मारण प्रयोग पलटवून लावण्याची ताकद नाथ संप्रदायामध्ये आहे, बजरंगबलीमध्ये आहे. त्यामुळे ज्यावेळेस असा मारण प्रयोग एखाद्या व्यक्तिरेखेच्या घरावरती धडकतो त्यावेळेस त्या व्यक्तिरेखेला तीन वेळा आवाज दिला जातो. म्हणजे ज्याच्या नावाने हा प्रयोग पाठवलेला आहे, जी अदृश्य शक्ती जी अदृश्य शक्ती विराजमान असते हंडीच्या रूपामध्ये, ती त्या व्यक्तिरेखेच्या घराबाहेर उभे राहून त्याला तीन वेळेस आवाज देते. आणि हा आवाज कोणाच्या रूपातला असतो? त्या व्यक्तिरेखेच्या घरामधील असलेला जो व्यक्तिरेखा असेल, जो त्याच्यावरती जास्त प्रेम करणार असेल, ज्याच्या विश्वास त्या व्यक्तीचा सर्वात जास्त असेल, अशा तुमच्याच घरातल्या एखाद्या व्यक्तिरेखेच्या नावाने ती व्यक्तिरेखा, ती हंडी त्या हंडी करणार म्हणजे थोडक्यामध्ये तंत्रकर्त्या प्रयोगा म्हणजे थोडक्यामध्ये जो ज्या व्यक्तिरेखेवरती तंत्र केलेलं आहे त्याला ती तीन वेळा आवाज देणार आहे. हा आवाज दरवाजातूनच दिला जातो, दरवाजाच्या बाहेरून. पहिल्यांदा आवाज दिला, ऐकला नाही, सेकंड टाईम दिला, ऐकला नाही, थर्ड टाईम दिला तर निश्चितपणे तो व्यक्तिरेखा आवाज ऐकेल. आणि ज्यावेळेस हा व्यक्तिरेखा आवाज ऐकल्याच्या नंतर त्या आवाजाला थोडक्यामध्ये ज्यावेळेस रिस्पॉन्स करतो, प्रतिसाद देतो, ती व्यक्तिरेखेवरती ती हंडी अदृश्य रूपाने एका ज्याला आपण म्हणू जोरात ज्या अनुषंगाने एक वारा येतो किंवा वाऱ्याचा झुळूक येतो, त्या अनुषंगाने त्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये ती हंडी किंवा तो वाऱ्याचा झुळूक जो अदृश्य रूपामध्ये असतो तंत्रक्रियेमध्ये मारणप्रयोगचा, हा त्याच्या अंगामध्ये घुसतो.
तुम्ही बरेच वेळा ऐकलं असेल की काही व्यक्तिरेखा म्हणतात की आम्हाला अचानकपणे आवाज आला, किंवा आपल्याला सुद्धा बऱ्याच वेळा अशा गोष्टी आठवल्या असतील किंवा तुमच्या मन तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये सुद्धा घडलेले असतील की अचानकपणे एखाद्या व्यक्तिरेखा ओळखीच्या व्यक्तिरेखेचा आवाज आपल्याला येऊन जातो की आपल्याला वाटतं कोणीतरी आवाज दिलेला आहे, पण बाहेर पाहिलं तर कोणीच नसतं. तर अशा वेळी बऱ्याच वेळा हे प्रयोग झालेले असतात. हे कालांतरानंतर गोष्टी कळून येतात की अशा अशा गोष्टी घडतात, असे प्रयोग झालेले असतात. ज्यावेळेस व्यक्तिरेखेची वाताहत व्हायला सुरुवात होते तेव्हा या गोष्टी कुठेतरी अवगत व्हायला आपल्याला सुरुवात होते. हा प्रयोग आहे. त्यामुळे जे तंत्रशाखेमध्ये हंडी प्रयोग पाठवला जातो, ज्यावेळेस तो धडकतो त्या अनुषंगाने त्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये एका वाऱ्याच्या रूपामध्ये तो तंत्रप्रयोग हा निश्चितपणे पदार्पण करतो किंवा त्याच्या अंगामध्ये तो घुसतो आणि याच्यानंतर खऱ्या अर्थी त्या व्यक्तिरेखेची सुरुवात होते वाताहात. थोडक्यामध्ये त्याला चुकीच्या मार्गावरती असेल किंवा लयाला नेण्याचं कार्य या मारणक्रियेद्वारे केलं जातं. याच्यातून ते डिपेंड आहे की किती महिन्यासाठी, किती वर्षासाठी किंवा किती दिवसांसाठी ते मारणप्रयोग त्या व्यक्तिरेखेवरती सोडलेला आहे, त्यानुसार ते मारणप्रयोग त्या व्यक्तिरेखेवरती सोडले जातात. आणि जर त्याला हे मारणप्रयोग झाल्याच्या नंतर त्याचं दैव बलवत्तर असेल, नशीब चांगलं असेल तर काही सिद्ध गुरु त्याच्या वाट्याला येतात, त्यांच्याद्वारे सुद्धा असे प्रयोग हे निश्चितपणे निघतात. किंवा असे काही क्रिया, असे काही देवी देवता यांचा जर कृपाआशीर्वाद एखाद्या व्यक्तिरेखेवरती झाला तरीसुद्धा तो मारण प्रयोगापासून निश्चितपणे वाचू शकतो. ज्या घरावरती, ज्या व्यक्तिरेखेवरती मारण प्रयोग होतो त्याच्यामध्ये तो व्यक्तिरेखा एकटा अडकत नसून संपूर्ण त्याचं घरदार याच्यामध्ये इन्व्हॉल्व निश्चितपणे झालेले दिसते. अशा घटना किंवा अशा पद्धतीचे प्रयोग हे झालेले आहेत. आणि वर्तमान स्थितीमध्ये कितीतरी असे नरपिशाच आहेत जे काही चंद पैशासाठी किंवा ज्याला आपण म्हणू थोड्याशा पैशासाठी ह्या सर्व गोष्टी करायला लावणारे आणि करणारे सुद्धा व्यक्तिरेखा समाजामध्ये आहेत. समजून घ्या, सृष्टीचा नियम आहे, जे आपण करणार आहात त्याचा प्रत्येक गोष्टीचा पलटवार हा होणार आहे. हे नियतीचं चक्र आहे. आणि जे असे तंत्र करणारे, मारण तंत्र करणारे प्रयोग जे एखाद्या व्यक्तिरेखेचा जीव घेण्याचं सामर्थ्य तंत्रविद्येद्वारे ठेवतात, निश्चितपणे असे व्यक्तिरेखासुद्धा हे भूत किंवा प्रेत योनीलाच प्राप्त होतात. कारण ईश्वराने कोणत्याही व्यक्तिरेखेची जीवितहानी करण्याची एखाद्या व्यक्तिरेखेला कधीही जबाबदारी ना दिलेली आहे, ना तिचा कोणताही परतावा करण्याचं सामर्थ्य केलेलं आहे. परंतु जे व्यक्तिरेखा जाणकार आहेत, चुकीचं तंत्र वापरून एखाद्या व्यक्तिरेखेचा छळ करतात, त्याला चुकीच्या पद्धतीने ज्याला म्हणू आपण की मारण्याचा प्रयत्न करतात, तर हे करणाऱ्या व्यक्तिरेखापेक्षा ज्या व्यक्तिरेखा करायला लावतात हे त्याला जास्त जबाबदार आहेत. आणि ह्या व्यक्तिरेखा किंवा त्यांची येणारी पिढीसुद्धा ही निश्चितपणे बर्बाद होते. थोडक्यामध्ये वंश खुटला जातो. अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं अजूनही पाहायला मिळतात. त्यामुळे हे व्यक्तिरेखा जे करणारे असतात किंवा असे जे काही जाणकार असतात किंवा जे तुम्हाला माहितीसुद्धा असतील, तर अशा व्यक्तिरेखेपासून सावध असणं तितकंच महत्त्वाचंसुद्धा आहे. कारण जे लोक तुम्हाला हरवू शकत नाहीत किंवा रेसमध्ये असताना तुम्हाला कोणी हरवू शकत नाही, तेच लोक अशा प्रयोगाद्वारे तुम्हाला किंवा तुमचं हनन करण्याचं कार्य हे करण्याचं सामर्थ्य ठेवू शकतात अशा तंत्रविद्येद्वारे. त्यामुळे कुठेतरी तुम्ही सुद्धा स्वतः सेफ असणं, सिक्युअर असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पहा, आपले जे इष्ट आहेत, आपले जे आराध्य दैवत आहेत किंवा नाथसाहेब आहेत किंवा बजरंगबली आहेत, हे अशा पद्धतीच्या सर्व तंत्रप्रश्न किंवा ज्याला आपण म्हणू अशा पद्धतीच्या सर्व तांत्रिक प्रयोगापासून निश्चितपणे हे त्यांच्या साधकांना, त्यांच्या भक्तांना हे दूर ठेवतात. मग बजरंग बाण असेल किंवा नवनाथ संप्रदायामधले आपल्या नाथसाहेबांचं पारायण असेल, नाथांची मूर्ती घरामध्ये स्थापित करणं असेल किंवा ज्याला आपण म्हणू मुदगर असतात, महाकाल देवतेचे मुदगर असतात. आमच्याकडे महाकाल देवतेचे मुदगरसुद्धा याच्यामध्ये आम्ही स्थापित केलेले आहेत आमच्या स्वतः साधनेस्थालीमध्ये किंवा साधनेच्या ठिकाणामध्ये. यांचं कार्य काय असते की मुळामध्ये ज्या अनुषंगाने हे तंत्रप्रयोग जर कोणी व्यक्तिरेखा करत असेल किंवा अशा पद्धतीचे तंत्र ज्या ज्या वेळेस कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्याला ते तोडून किंवा त्याला पलटून टाकण्याचं सामर्थ्य निश्चितपणे नाथ संप्रदाय, महाकाल किंवा ज्याला आपण म्हणू की बजरंगबली या देवतेंमध्ये निश्चितपणे आहे. त्यामुळे तुमच्याजवळ एखादा तंत्रविद्येतला पाठ सिद्ध असणे, एखादी देवी देवता सिद्ध असणे, चांगले गुरु तुमच्या पाठीमागे असणे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण हे कलियुगामध्ये, वर्तमान स्थितीमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये कोणता व्यक्तिरेखा कोणत्या लेवलला जाऊन असे काही प्रयोग करण्याची भूमिका घेऊ शकेल हे कोणीसुद्धा जाणू शकणार नाही. तुमच्यावरती जर असे काही प्रयोग झाले असतील, होत असतील तर तुम्ही एका चांगल्या देवी किंवा एखाद्या चांगल्या देवतेचं सान्निध्य घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा असे काही पाठ असेल, असे काही गोष्टी आहेत ते सुद्धा सिद्ध असणं किंवा सिद्ध करणं तितकंच महत्त्वाचं आहे. खास करून हे जे प्रयोग केले जातात हे पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, खास करून होळीच्या रात्रीमध्ये तर खूप सारे किंवा खूप मोठ्या लेवलचे तंत्र हे या रात्रीसुद्धा सिद्ध केले जातात. त्यामुळे हे जाणकार व्यक्तिरेखा किंवा अशा लोकांपासून सावध असणे तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असेल किंवा ज्याला आपण म्हणू या आधुनिक जगतामध्ये आपण जीवन जगताना किती जरी अत्याधुनिक तंत्राद्वारे जरी आपण पुढे जात असेल, ज्याला आपण म्हणू फास्ट फॉरवर्ड वैज्ञानिक जगामध्ये जरी पुढे जात असेल, परंतु कुठे ना कुठे या जगाचं सुद्धा अस्तित्व हे निश्चितपणे आहे. अशा शक्तींचं सुद्धा अस्तित्व आहे आणि शक्तींना जाणकार असलेल्या व्यक्तींचं सुद्धा अस्तित्व निश्चितपणे आहे. त्यामुळे या चुकीच्या किंवा ज्याला आपण म्हणू तुमचं एखाद्याचं वाईट करण्याची सामर्थ्य एखादी व्यक्ती एखाद्या तांत्रिकामध्ये असणाऱ्या लोकांपासून सावध राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. अशा लोकांपासून सावध राहून तुम्ही स्वतःचं प्रोटेक्शन कसं घेता येईल किंवा स्वतःचं प्रोटेक्ट तुम्ही स्वतः कसं राहू शकाल याच्याकडे खऱ्या अर्थी गरज आहे ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची. कारण तुम्ही तुमची फॅमिली ही सिक्युअर ठेवणे, चांगली सात्विक देवी देवता यांचं पाठबळ तुमच्या पाठीमागे धारण करणे तितकंच महत्त्वाचंसुद्धा आहे. नाथ संप्रदायामध्ये एवढी शक्ती आहे, एवढे सामर्थ्य नाथांनी दिलेलं आहे किंवा नाथसाहेब त्याच्या साधकांना त्याच्या भक्तांना देतात. हे भूत प्रेत पिशाच अशा पद्धतीचे जे तुच्छ दर्जाची कॅटेगरी, अशा तुच्छ प्रेतपूजक यांचे उपासक, हे असले तांत्रिक यांना घाबरण्याची गरज ना नाथ संप्रदायातल्या कुठल्या साधूला आहे ना बजरंगबलीच्या कोणत्या उपासकाला आहे. कारण तेवढं सामर्थ्य नाथांनी बजरंगबलीने हे निश्चितपणे त्या साधकामध्ये त्या भक्तामध्ये हे उभं केलेलं असतं. साक्षातपणे नाथांचे जे काही दैवी शक्ती असतात, बजरंगबलीचे जे काही दैवी शक्ती असतात, दैवी दूत असतात, हे सदैवपणे त्या साधकाचं किंवा त्या भक्ताचं रक्षण करत्या हे निश्चितपणे म्हणतात. त्यामुळे प्रत्येक नाथ साधक म्हणजे थोडक्यामध्ये मत्स्येंद्रनाथ माऊली असेल, गोरक्षनाथ माऊली असेल, नवनाथ महाराज असेल किंवा दत्त महाराज असेल, बजरंगबली असेल, महादेव असेल, प्रत्येक साधक हा त्याच्या त्याच्या इष्ट आराध्याच्या जर प्रती समर्पित असेल, त्याच्याप्रती तो सच्चा असेल, त्याची भक्ती खरी असेल, तर असे प्रयोग हे कधीही त्या साधकावरती, त्या भक्तावरती हे होऊ शकत नाहीत. उलट अशा प्रयोगांना पलटून टाकायची ताकद त्या देवी देवतांमध्ये किंवा तो करत असलेल्या भक्तीमध्ये हे निश्चित स्वरूपाचे असते. कारण एक गोष्ट निश्चित ठेवा, कोणतंही भूत प्रेत पिशाच आणि तंत्र हे कोणत्याही देवी आणि देवतापेक्षा मोठे कदापि नाही. हे भूत प्रेत पिशाच असणारे जे उपासक असतात, यांच्याकडे काही प्रेत सिद्ध असतात, यांची फक्त पातळी किंवा यांची कॅटेगरी एवढ्याच लेवलला असणार आहे की एखादं प्रेत एखाद्या व्यक्तिरेखेवरती पाठवायचा प्रयत्न करणे, एखाद्या व्यक्तीला भूत प्रेत पिशाच्याद्वारे तंत्र मंत्र सिद्धीद्वारे काहीतरी हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करणे, इथपर्यंत त्यांची थोडक्यामध्ये म्हणेल की कुठे ना कुठे ही भूमिका असते, याच्या पुढे ते जाऊ शकत नाही. परंतु ज्यावेळेस असा फटका उलटा अशा लोकांना बसतो तर ते आपण ज्याला म्हणूयात ना, ते कधीही सृष्टीच्या चक्राप्रमाणे ते कधीही उबदार येऊ शकत नाही. कधी ना कधी त्यांचं त्यांच्या येणाऱ्या वंशाची सुद्धा खुंटीकरण किंवा ज्याला आपण म्हणू की वंश वाढणं, वृद्धी न होणं, या गोष्टीसुद्धा अशा या लोकांमध्ये कधीही होऊ शकत नाहीत. त्यांचं त्यांच्या संपूर्ण परिवाराची बरबादी अशामध्ये या तंत्रविद्येमध्ये निश्चितपणे होतेच होते. इवन खास करून जे असे जे काही गुरु किंवा खास करून हे तंत्रविद्या जाणकार किंवा भूतप्रेत पे पिशाच्यांचे जे उपासक आहेत यांच्यापासून सुद्धा सतर्क असणं, यांच्यापासून सावध असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. यांच्या नादी लागून किंवा थोडक्यामध्ये आपण म्हणू अशा लोकांच्या सान्निध्यामध्ये येऊन कदापि कधीही कोणाचं कल्याण होत नाही. कल्याण करणारे निश्चितपणे यकीन म्हणा फक्त देवी आणि देवताच कल्याण करू शकतात. कुठलाही भूत प्रेत पिशाचे कधीही कोणाचं कल्याण करू शकत नाही ना यांना पूजणारा जो पुजारी असेल तो सुद्धा कधीही कोणाचं कल्याण करू शकत नाही. असे जे काही भूत प्रेत पिशाचे असतात यांच्यासाठी आमच्याकडे हे महाकालचे थोडक्यामध्ये हे मुदगर हे एक पद्धतीचं वरदान स्वरूप असते. हे मी दाखवण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की कुठे ना कुठे ह्या गोष्टीसुद्धा ज्या तंत्रशाखेमध्ये असतात किंवा तंत्रशाखेमध्ये काही गोष्टी अशा सिद्ध असणंसुद्धा तुमच्या घरामध्ये गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आता हे कशा रीतीने सिद्ध केले जातात किंवा तुम्ही तुमच्या घराचं तुमच्या परिवाराचं प्रोटेक्शन कशा रीतीने सिद्ध वस्तूद्वारे घेऊ शकता यावरती सुद्धा मी एपिसोड बनवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल. परंतु सांगण्याचं एक तात्पर्य निश्चितपणे आहे की जेवढे देवी देवता आहेत, सात्विक प्रणालीतले जेवढे देवी देवता आहेत, उच्च कॅटेगरीतले जेवढे देवी देवता आहेत त्यांना पूजण्याचा, त्यांना भजण्याचा प्रयत्न करा. जे सात्विक गुरु आहेत त्यांना पूजण्याचा, त्यांना भजण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे अशा रॉंग, चुकीच्या किंवा ज्याला आपण म्हणू जे मानसिकतेने जे ग्रसित असलेली व्यक्तिरेखा, तंत्रशाखेचे सहारा घेऊन एखाद्याचं वाईटहित करण्याची भूमिका ठेवणारी व्यक्तिरेखा, अशांपासून सदैव मने दूर राहणं हे आपलं प्रथम कर्तव्य असलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचा परिवार हा सिक्युअर राहणं, त्यासाठी एका चांगल्या देवी देवतेची आराधना करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढे सात्विक देवता आहेत, गणपती आहे, बजरंगबली आहेत, नाथसाहेब आहेत, दत्त महाराज आहेत, इवन स्वामी समर्थ असेल, दत्त महाराज असेल, कुठल्याही सात्विक देवी किंवा देवतेंची उपासना यांच्याद्वारे तुम्ही तुमचं तुमच्या परिवाराचं प्रोटेक्शन करण्याचं हे निश्चितपणे प्रयत्न किंवा चांगल्या गुरूंमार्फत प्रोटेक्शन करण्याचा प्रयत्न अवश्यपणे करणं हे तितकंच काळाची खऱ्या अर्थी गरज आहे. नसेलच काय जमत तर जे बजरंगबाणसारखे सिद्धपाठ आहेत त्याचं तुम्ही सिद्धपठण करा. घरामध्ये ते सिद्धपाठ तुमच्या बजरंगबाणचा हा करून घ्या. ज्या व्यक्तिरेखा बजरंगबाण करतात हे व्यक्तिरेखा निश्चितपणे तंत्र मंत्र शाखेपासून हे सदैव लांब राहतात. यांच्यावरती कोणत्याही पद्धतीचा तंत्राघात हा होऊ शकत नाही. झालेला तंत्राघात मोडायची ताकद बजरंग बाणमध्ये आहे. वेळोवेळी यापूर्वीसुद्धा त्या दीक्षा दिल्या गेलेल्या आहेत. बजरंग बाण कसे सिद्ध केले जाते, कशा रीतीने ते सिद्ध केले गेले पाहिजे याची दीक्षा ही नुकतीच आत्ता झालेली आहे. ही दीक्षासुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करू शकता. होऊन गेलेल्या दीक्षेचं रेकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. ते दीक्षा घरामध्ये बसून तुम्ही शिकू शकता. त्या अनुषंगाने तिचं अनुष्ठान तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. निश्चितपणे हे बजरंगबलीची जी कृपा असेल, बजरंग बाणमार्फत जे मिळणारे वलय आहे, ते कवच आहे, अनेक जणांनी ते रिअलाईज केलेलं आहे, त्यापासून फायदा घेतलेला आहे, हे तुम्हीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बजरंग बाण तुमच्या घरामध्ये सिद्ध करा. ते दीक्षा कशा आहेत, त्याचं प्रमाण काय आहे ते स्वतः शिका. दिलेल्या नंबरवरती या सर्व गोष्टी तुम्ही ऑनलाईन फोन करून किंवा ह्या सर्व गोष्टी तुम्ही मागवू शकता किंवा तुमच्या मोबाईलवरती या गोष्टी तुम्हाला सेंड करण्यास करता येतील. हे जे काही शुल्क असेल या सर्व गोष्टी भरल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवरती त्या सर्व गोष्टी तुम्हाला पाठवण्यात सुद्धा येतील. त्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पण सांगण्याचं तात्पर्य की समाजापर्यंत किंवा समाजापर्यंत या सर्व गोष्टी पोहोचवताना ह्याचं भान असणं किंवा आपण स्वतः प्रोटेक्ट राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या स्वतःच्या वस्तू असेल, पर्सनल यूजमधल्या वस्तू असेल, याची खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा अंगावरती फुल्या किंवा कपड्यांवरती फुल्यासुद्धा पडताना दिसतात. हे सुद्धा कुठे ना कुठे उदाहरण किंवा कुठे ना कुठे हे बोट आहे की करणीसारखे प्रकार हे तुमच्यावरती व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण अनेक ग्रसिततेने असे व्यक्तिरेखा एखाद्या व्यक्तीवरती करणी करू शकतात. करणी करण्याचे प्रमाण कितीतरी पद्धतीने आहेत, त्यावरती वेगळे एपिसोड मी केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. पण तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही आणि तुमचा परिवार हा देवी देवतांच्या सानिध्यामध्ये, योग्य गुरूंच्या सानिध्यामध्ये राहून भक्ती मार्गावरती तुम्ही आरूढ व्हावे आणि चांगल्या लोकांच्या, चांगल्या देवी देवतेंच्या संपर्कात येऊन तुम्ही तुमच्या जन्माचं कल्याण आणि सोनं करून घ्यावं, एवढंच याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश यामार्फत आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या भागामध्ये जी तंत्रविद्येमध्ये केली जाणारी माहिती किंवा तंत्रविद्येद्वारे मारण प्रयोगाबद्दल माहिती देण्याचा जो प्रयत्न आम्ही केला हा निश्चितपणे तुम्हाला कुठेतरी बुद्धीमध्ये प्रकाश पाडणारा आणि अलर्ट, थोडक्यामध्ये सावधता कशी ठेवली गेली पाहिजे हे समजून सांगणारा ठरलेला असेल हेच आशा करतो. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.